मुंबई बेंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरील नवले ब्रिज परिसरात वारंवार होणाऱ्या अपघातांची गंभीर दखल घेत विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी आज विभागीय आयुक्त कार्यालयात तातडीची आढावा बैठक घेतली. महामार्गावरील वाहतूक सुरक्षेसाठी नवा रिंग रोड प्रकल्प पूर्ण होईपर्यंत शासकीय यंत्रणेनं तात्काळ राबवायच्या 5 महत्त्वपूर्ण उपाययोजना घोषित कराव्यात, अशा ठोस सूचना त्यांनी बैठकीत केल्यात. या बैठकीला जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, पुणे विभागीय उपायुक्त तुषार ठोंबरे, पुणे अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे प्रकल्प अधिकारी संजय कदम, पुणे व पिंपरी चिंचवड महापालिकांचे वरिष्ठ अभियंते, वाहतूक पोलीस तसेच संबंधित विभागांचे अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीत नवले ब्रिज परिसरातील अपघातांच्या पुनरावृत्तीची कारणमीमांसा, वाहतूक कोंडी, ट्रक व भारी वाहनांची अनियंत्रित गती, घाट आणि उतारातील वाहन नियंत्रण यावर सविस्तर चर्चा झाली. अनेक अपघातांमध्ये वाहनांच्या वेगावरील अपुऱ्या नियंत्रणामुळे मोठी जीवितहानी झाल्याचे लक्षात येऊन उपसभापतींनी विविध उपाययोजनांचा अवलंब करण्याचे आदेश दिले. यामध्ये सर्वप्रथम सर्वोच्च न्यायालयाच्या मार्गदर्शक सूचनांचा आधार घेत स्पीड कमी करण्यासाठी सुसंगत रबर स्पीड ब्रेकर किंवा रंबल स्ट्रिप्स बसवण्यावर भर देण्यात आला. रस्ता ओला असताना वाहनांच्या घसरण्याचे प्रमाण वाढते, त्यामुळे हे स्ट्रिप्स संपूर्ण सुरक्षा मानांकनानुसार बसवावेत अशी स्पष्ट सूचना देण्यात आली. दुसरे म्हणजे वाहतूक कोंडी निर्माण झाल्यावर तातडीची परिस्थिती हाताळण्यासाठी ॲक्शन ओरिएंटेड प्लॅन तयार करण्याचे निर्देश देण्यात आले. अपघात प्रवण झोनमध्ये मोबाईल चेकपोस्ट किंवा स्थिर चौकीची स्थापना करता येईल का याबाबत नियमानुसार तपासणी करण्याचेही निर्देश दिले. चौथ्या उपाययोजनेत अपघात प्रवण परिसरात ध्वनिक्षेपक बसवून चालकांना सतत वेग, उतार, पावसाळी परिस्थिती आणि ट्रॅफिक अद्ययावतांची माहिती देण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला. तर पाचव्या उपाययोजनेत जवळच फायर ब्रिगेडची सुविधा उपलब्ध ठेवणे, रेस्क्यू टीम तैनात करणे तसेच अपघातानंतर गोल्डन आवरमध्ये मदत पोहोचवण्यासाठी स्वतंत्र पथक तयार करण्याचे निर्देश देण्यात आलेत.